नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चटपटीत अशी आंब्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये ही कैरीची चटणी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. चला तर आपण कैरीच्या चटणीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजची कैरी याची साल काढून क्यूबमध्ये अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे, ती आपण मिक्सरच्या जारमध्ये घालूयात. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून इथे मी घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पुदिन्याची पाने ॲड करणार आहोत. यासोबतच इथे मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. पुदिना आणि कोथिंबीरमुळे या चटणीची टेस्ट अतिशय अप्रतिम अशी लागते. आठ ते दहा इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तीन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व आता आपण हे दरदरीत असं वाटून घेणार आहोत. पल्स मोडवर चालू बंद चालू बंद पद्धतीने जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आपली चटणी एकदम रेडी आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एकदम जाडसर दरदरीत अशी आपण ती वाटून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरच्या पल्स मोडवर सुद्धा ही चटणी वाटू शकता. पाणी न घालता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.